नमस्कार, मी ओमप्रकाश उडान वास्तव न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे. आज आपण शेतकऱ्यांच्या अनुषंगानं जे सगळ्यात महत्त्वाचं पीक आहे ते म्हणजे ऊस पीक. या ऊस पिकाच्या संदर्भात ऊस तोडणे असेल, कारखान्याला ऊस घेऊन जाणे असेल, याबरोबरच कारखान्याची पहिली उचल असेल किंवा इतर जे काही कारखान्याचे हप्ते असतील किंवा भाव असतील, या संदर्भात वास्तव न्यूज रोखठोकमध्ये थोडीफार समीक्षा करण्याचा प्रयत्न करणार आहोत. एकंदरीतच मला तरी असं दिसून आलंय की स्थानिक साखर सम्राट जे आले आहेत ते या वर्षी जे आहेत कोमात गेल्याचं दिसून आलंय आणि बाहेरील साखर कारखानदार जे आहेत ते जोमात असल्याचंच एकंदरीत जे आहे चित्र या वर्षी दिसून येते. कारण स्थानिक कारखानदारांपेक्षा इतर कारखान्याचा जो काही बिल आहे तर त्याच्या बिलामध्ये ते वरचढ ठरल्याचंच दिसून येत आहे. आपण बघितलं गेल्या दोन ते तीन महिन्यापासून जो आहे ऊसाचा गळीत हंगाम जो आहे तो सुरू झालाय आणि मागच्या वर्षीच्या तुलनेत शेतकऱ्यांना अपेक्षा होती की या वर्षी जे आहे ऊसाला चांगला दर जो आहे तो मिळेल, परंतु अंबड घनसावंगी तालुक्यासह जालना जिल्हाभरामध्ये एकंदरीतच असं काही ठिकाणी दिसून येते की स्थानिक साखर सम्राट जे आहेत ते कोमात गेलेत आणि बाहेरील जे साखर सम्राट आहेत ते एकदम जोमात असल्याचं दिसून येते. कारण अंबड घनसावंगी तालुक्यामध्ये तरी सद्यस्थितीमध्ये इतर जे बाहेरील काही कारखाने आहेत, साखर उद्योग आहेत, गुळ उद्योग आहेत, यांची मोठी जी आहे ती स्पर्धा जी आहे ती ऊस तोडणीसाठी, ऊस घेऊन जाण्यासाठी चालल्याचं आपल्याला दिसून येते. त्यामध्ये वेगवेगळे सहकारी साखर कारखाने असतील, गुळ उद्योग असतील, साखर उद्योग असतील, यांची वेगवेगळी जी आहे ऊस खरेदीसाठी जी आहे तर धावपळ चालू असल्याचं दिसून येते आणि सगळ्याच कारखान्यांचे, गुळ उद्योगाचे, साखर उद्योगाचे जे आहेत दर जे आहेत ते या दरामध्ये मोठ्या पद्धतीची तफावत जी आहे ती या वर्षी जी आहे ती दिसून आली. त्यामध्ये आपण जर बघितलं तर माजलगावचा जो आहे तो जय महेश कारखाना आहे, त्यांनी त्या कारखान्याने पहिला हप्ता जो आहे तो सत्तावीसशे रुपयाने दिलाय. याबरोबरच आपण जर बघितलं तर शेवगाव येथील गंगामाई शुगर्स आहे, या कारखान्याने सत्तावीसशे रुपये हप्ता दिलाय. याबरोबरच प्रसाद शुगर जो आहे वांबोरीचा यांनी अठ्ठावीसशे रुपये हप्ता जो आहे तो शेतकऱ्यांना दिलाय. तसंच आपण जर बघितलं तर तेलगावचा आहे सोळंके यांचा जो काही कारखाना आहे त्यांनी सत्तावीसशे रुपये भाव दिलाय. तसंच येडेश्वरी जो आहे साखर कारखाना येरमाळ्याचा यांनीही सत्तावीसशे रुपये जो आहे तो भाव दिलाय. यामध्ये आपण जर परत बघितलं तर पंचगंगा शुगर जे आहे वैजापूरचं यांनीही शेतकऱ्यांना अठ्ठावीसशे पन्नास रुपये हा जो आहे दर जो आहे तो जाहीर केलाय. तसंच आपण जर बघितलं तर गेवराई तालुक्यामधील बळीराजा साखर उद्योग जो आहे त्यांनीही सव्वीसशे रुपये जो आहे तो दर जो आहे तो उसाला जाहीर केलाय. आणि यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा जो दर आहे तो म्हणजे वारणा साखर कारखाना, या वारणा साखर कारखान्याने चार हजार पंचवीस रुपये हा सगळ्यात उच्चांकीचा दर जो आहे तो शेतकऱ्यांना दिलाय. आणि यामध्ये अंबड घनसावंगी तालुक्यामधले स्थानिक जे साखर सम्राट आहे त्यांच्या दराबाबत आपण जर आढावा घेतला तर त्यांचे मागच्या वर्षी जर आपण दर बघितले तर अंबड घनसावंगी तालुक्यामधला जर आपण बघितला तर कैलासवासी अंकुशराव टोपे सहकारी साखर कारखाना आहे, त्यांनी मागच्या वर्षी जो आहे दोन हजार नऊशे रुपये प्रति मेट्रिक टन ऊसाला भाव दिला होता. याबरोबरच समृद्धी शुगर जो आहे देवी दहेगावचा, त्यांनीही मागच्या वर्षी दोन हजार नऊशे रुपये जो आहे तो दर शेतकऱ्यांना दिला होता. तसंच ब्ल्यू सफायर हा जो उद्योग समूह आहे त्यांनीही मागच्या वर्षी जो आहे दोन हजार नऊशे एकावन्न रुपये हा जो मेट्रिक टन जो दर आहे तो शेतकऱ्यांना दिला होता. परंतु या वर्षी या सर्व स्थानिक साखर सम्राट जे आहेत ते कोमात गेल्याचं दिसून येते आणि बाहेरील साखर सम्राट जे आहेत ते जोमात असल्याचंच यावरून सगळं दिसून येते. कारण यावर्षी जर आपण जर स्थानिकवाल्याचे जर दर बघितलं तर त्यामध्ये कैलासवासी अंकुशराव टोपे सहकारी साखर कारखाना आहे, त्यांचं युनिट वन आणि युनिट टू जे आहे त्यांनी पंचवीसशे रुपये पहिला हप्ता जो आहे तो काढलाय. तसंच देवी दहेगावचा समृद्धी शुगर्स आहे त्यांनीही पंचवीसशे रुपये जो आहे तो हप्ता काढलाय आणि ब्ल्यू सफायराचाही काल नुकतंच जे आहे ते बिल जे आहे त्यांनी काढलंय आणि त्यांनीही पंचवीसशे एक रुपये, म्हणजे ह्या तिन्ही साखर कारखानदार साखर सम्राट जे आहेत त्यांनी जेमतेम जे आहे जवळपास अडीच हजार रुपये दर जो आहे तो ऊसाचा जाहीर केलाय. परंतु मागच्या वर्षीच्या तुलनेत शेतकऱ्यांना या वर्षी भाव वाढीची अपेक्षा होती, किमान तेवढा तरी भाव मिळेल अशी अपेक्षा होती. कारण आपण जर बघितलं तर मागच्या वर्षी चांगल्या पद्धतीचा ऊसाचा दर जो आहे तो शेतकऱ्यांना मिळाला होता आणि या वर्षी मात्र काही अंशी या साखर कारखानदारांनी साखर सम्राटांनी शेतकऱ्यांची बोळवणच केली की काय असा जो आहे तो प्रश्न उपस्थित होतोय. आपण जर बघितलं तर इतर जे काय साखर कारखानदार आहेत, साखर सम्राट आहेत ते एकदम जोमात आहेत. सद्यस्थितीत जर आपण बघितलं तर अंबड घनसावंगी तालुक्यामध्ये इतर कारखानदारांच्या ज्या काही मशीन आहेत, त्यांच्या जे काही टोळ्या आहेत मोठ्या पद्धतीने जे आहेत ते वावरताना दिसत आहेत. तसंच मोठ्या पद्धतीने ऊस जो आहे तो गाळपासाठी घेऊन जाताना दिसत आहेत. म्हणून या वर्षी जे आहे स्थानिक कारखानदारापेक्षा इतर कारखानदार जे आहेत ते ऊस दराच्या बाबतीत वरचढ ठरल्याचं दिसून येते. यामध्ये जर आपण बघितलं तर एक नंबरवर वारणा सहकारी वारणा साखर कारखाना आहे, त्यांनी चार हजार पंचवीसशे रुपयाचा दर जाहीर केलाय. दुसरा आपण जर बघितलं तर वैजापूरचा पंचगंगा आहे, त्यांनी अठ्ठावीसशे पन्नास रुपये हा जो दर आहे तो जाहीर केलाय. तिसरा जर आपण बघितलं तर तीन नंबरला प्रसाद शुगर जो आहे वांबोरी, त्यांनी अठ्ठावीसशे रुपयाचा जो आहे तो पहिला हप्ता जो आहे तो जाहीर केलाय. याबरोबरच गंगामाई शुगर जो आहे शेवगावचा, त्यांनीही सत्तावीसशे रुपये जो आहे तो दर जाहीर केला आहे. चार नंबरवर आपण बघितलं तर हे तीन चार कारखाने येतील, त्याच्यामध्ये गंगामाई आहे, तेलगाव यांचा तेलगाव येथील सोळंके यांचा आहे, येडेश्वरी आहे येरमाळ्याचा आणि याबरोबरच आपण जर बघितलं तर बळीराजा शुगर जे आहे गेवराई तालुक्यामध्ये त्यांनीही सव्वीसशे रुपयाचा जो दर आहे तो ऊसाचा जाहीर केलाय. एकंदरीतच स्थानिक जे साखर सम्राट आहेत हे नुसतेच आपल्याला बोलताना दिसत आहेत, त्यांचे काही कार्यकर्ते असतील, त्यांचे जे काही जवळचे काही नेते मंडळी असतील, हे जे आहेत हे सगळेजण जे आहेत ते असं म्हणतायत किंवा साखर दराच्या बाबतीत ऊस दराच्या बाबतीत आम्ही कधीही अग्रेसरच आहोत.
आम्ही कधीही शेतकऱ्यांना चांगल्या पद्धतीचा ऊसाचा भाव जो आहे तो देत आहोत. मराठवाड्यामध्ये सगळ्यात जास्त भाव जो आहे तो आम्ही देत आहोत. असे एकीकडे ह्या वावड्या उठवताना दिसत आहेत आणि दुसरीकडे आपण जर ह्या वर्षी बघितलं तर या वर्षी स्थानिक साखर सम्राटापेक्षा जे आहे बाहेरील साखर सम्राट जे आहेत ते जोमात असल्याचं दिसून आले. कारण मागील वर्षी जर आपण बघितलं तर स्थानिक जे आहेत साखर सम्राट हे जोमात होते, परंतु या वर्षी ते कोमात गेलेत. मग आता त्याला वेगवेगळे कारण काय काय आहेत काय काय नाही हे त्यांनी तपासणं गरजेचं आहे, शेतकऱ्यांनी तपासणं गरजेचं आहे. कारण ऊसाचं गाळप आपण करतो आहोत तर इतर कारखाने ऊस घेऊन जात आहेत. मग रिकव्हरीचा जर विषय असेल तर इतर कारखान्यांना सुद्धा रिकव्हरी जी इथे लागते तीच तिथेही लागत असेल, मग त्यांना प्रॉब्लेम येत नाही, त्यांना समस्या उभा राहत नाही. ते चांगल्या पद्धतीचा ऊस जर जो आहे तो शेतकऱ्याला देत आहे आणि स्थानिक जे साखर सम्राट आहेत यांना अडचण तरी नेमकी कुठली आहे असं जे आहे तो प्रश्न उपस्थित होतोय. कदाचित मागील वर्षी जे आहे विधानसभेची निवडणुकीचा रणसंग्राम चालू होता आणि म्हणूनच आपण या ऊस उत्पादक शेतकऱ्यांची नाराजी ओढून घेऊ नये म्हणूनच जवळपास चांगल्या पद्धतीचा दर जो आहे तो शेतकऱ्याला मिळाला होता. परंतु या वर्षी या शेतकऱ्यांच्या सर्व आशेवर जे आहे ते पाणी फिरल्याचंच आपल्याला दिसून आले. आपण जर बघितलं तर बाहेरील जे काय साखर कारखाने आहेत, साखर उद्योग आहेत, गुळ उद्योग आहेत, यांना इथून वाहतूक करायला मोठ्या पद्धतीचा खर्च जो आहे तो येतोय. आणि एवढं सगळं असूनही स्थानिक कारखानदारापेक्षा इतर जे कारखानदार आहेत, गुळ उद्योगाले असतील, साखर उद्योगाले असतील, ते स्थानिक साखर सम्राटापेक्षा दर जो आहे तो जास्त देत आहेत. मग कदाचित काय वाहतुकीमध्ये त्या ऊसाचा जी काय साखर जास्त निघते की काय असाही प्रश्न उपस्थित होतोय. परंतु एकंदरीतच स्थानिक जे काही साखर सम्राट आहेत, साखर कारखानदार आहेत, यांनी मागच्या वर्षी जो आहे तो कदाचित विधानसभा निवडणूक असल्यामुळे चांगल्या पद्धतीचा भाव दिला असेल आणि या वर्षी जो आहे मात्र शेतकऱ्यांची त्यांनी बोळण केल्याचंच जे आहे ते दिसून येते. चला आता यानंतर त्यांनी जे आहेत पहिले हप्ते जे आहेत ते जाहीर केले. तर आपण जर स्थानिक मध्ये बघितलं तर कैलासवासी अंकुशराव टोपे सहकारी साखर कारखाना आहे, त्यांचं एक युनिट आहे अंकुशनगरला, दुसरं युनिट आहे तीर्थपुरीला. त्यांनी या वर्षी पहिला हप्ता जो आहे तो पंचवीसशे रुपये जाहीर केला. समृद्धी शुगर्स जो आहे देवीदरगावचा त्यांनी पंचवीसशे रुपये जाहीर केला. याबरोबरच ब्लू सफायरा फूड प्रोसेसिंग जे आहे त्यांनीही पंचवीसशे एक रुपयाचा जो आहे तो पहिला हप्ता जो आहे तो जाहीर केलाय. परंतु या हप्त्यामध्ये आता वाढ त्यांच्या किती मिळते, कितीपर्यंत जे आहे ते शेतकऱ्यांना दिलासा मिळतोय हेही बघणं गरजेचं आहे. कारण हा पहिला हप्ता त्यांनी जो आहे तो जाहीर केला, परंतु मागच्या वर्षीच्या तुलनेत हा ऊसाचा पहिला हप्ता या वर्षी जो आहे तो कमीच आहे. म्हणून शेतकऱ्यांना मोठी आशा जी आहे ती लागली होती, परंतु या सगळ्या आशेवर जे आहे ते पाणी फिरतानाच या वर्षी दिसून आले. म्हणूनच मला रोखठोकमध्ये याबद्दल थोडी समीक्षा करावी वाटली आणि यातून मला असं दिसून आले की स्थानिक साखर सम्राट जे आहेत ते कोमात गेलेत आणि बाहेरील जे आहेत साखर सम्राट ते एकदम जोमात आहेत. त्यांच्या मोठ्या पद्धतीने ऊस तोडणी जी आहे ते मजूर त्यांचे जे काय हार्वेस्टर असतील, त्यांच्या इतर जो काही लावाजमा असेल हो हा मोठ्या पद्धतीने अंबड घनसावंगी तालुक्यामध्ये आलेला आहे आणि मोठ्या पद्धतीने ऊस जो आहे तो गाळपासाठी ते घेऊन जातात. तसंच आपण जर बघितलं तर गतवर्षीच्या तुलनेत या वर्षी ऊस बिल वाटपामध्ये ऊस बिल काढण्यामुळे ह्या जे साखर सम्राट आहेत यांनी फार मोठी दिरंगाई केली आहे. या संदर्भात आपण एकदा वेगळा जो रोखठोक आहे तो घेऊया. त्यामध्ये काही रूल जे आहेत ते हे फक्त शेतकऱ्यांसाठीच आहेत का, कारखानदारांसाठी काहीच रूल नाहीत का, याच्यावर आपण वेगळ्या रोखठोकमध्ये समीक्षा करू. त्याच्यामध्ये एफ आर पीचा विषय असेल, शेतकऱ्यांना किती दिवसामध्ये कारखान्याने बिल देणं बंधनकारक आहे, त्या दिवसामध्ये त्यांनी बिल दिलं नाही तर कारखानदारावर सुद्धा काय कारवाई होते, त्यांना काय दंड लागतो, या संदर्भात आपण वेगळ्या रोखठोकमध्ये चर्चा करूया. परंतु तुर्तास तरी असं दिसून येते की स्थानिक साखर सम्राट जे आहेत ते कोमात गेल्याचं दिसून येते आणि इतर जे साखर कारखानदार आहेत बाहेरील ते जोमात असल्याचंच एकंदरीत यावरून दिसून येते. कारण स्थानिक कारखानदारापेक्षा, स्थानिक साखर सम्राटापेक्षा इतर कारखानदार आणि इतर साखर सम्राट जे आहेत ते ऊस बिलामध्ये तुर्तास तरी वरचढ ठरल्याचंच एकंदरीत जे आहे ते चित्र दिसून येते. शेतकरी जे आहेत बिचारा शेतकरी भोळा भाबडा राजा आहे, तो फक्त जो आहे तो चर्चा करताना दिसतोय, सोशल मीडियावर काही ठिकाणी ओवापोही होताना दिसतोय, परंतु त्याची रीतसर प्रक्रिया काय हेही समजून घेणं गरजेचं आहे. यासाठी शेतकरी संघटना जी आहे शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा असते. या शेतकरी संघटनेनेही या शेतकऱ्यांना जे आहे काही मार्गदर्शन करणं गरजेचं आहे. त्या संदर्भात काही नियम जे आहेत ते सांगणं गरजेचं आहे. या संदर्भात आवाजही उठवणं गरजेचं आहे. कारण एफ आर पी जो आहे, एफ आर पीचा विषय फार महत्वाचा आहे आणि त्यानुसार जो आहे तो दर ठरला जातोय. परंतु शेतकऱ्यांना एफ आर पीचाही कसला सांगपत्ता नसतोय. सद्यस्थितीत तरी शेतकरी जो आहे आपला ऊस कारखान्याला घालण्यासाठी, साखर उद्योगाला, गुळ उद्योगाला घालण्यासाठी जो आहे तो धडपड करतानाच एकंदरीत दिसून येतोय. परंतु सद्यस्थितीत तरी साखर स्थानिक साखर सम्राट जे आहे ते कोमात गेल्याचं दिसून आलंय आणि बाहेरील साखर सम्राट जे आहे ते एकदम जोमात असल्याचं दिसून आलंय. कारण यांचे हे जे दर आहेत या दरामध्ये अंबड घनसावंगी तालुक्यातले स्थानिक साखर सम्राट सर्वात कमी जे आहे तो दर देत असल्याचं सध्या स्थितीत तरी दिसून येते. नंतर वाढ किती मिळेल, परंतु जास्त अपेक्षाही शेतकऱ्यांना वाढीची नसते. कारण दरवर्षी जर आपण बघितलं तर वाढीमध्ये शंभर ते दोनशे रुपये जे आहे ते एक दोन बिलं सुटतायत आणि नंतर संपूर्ण भाव जो आहे तो जाहीर होतोय. परंतु मागच्या वर्षीच्या तुलनेत या वर्षी अत्यंत कमी जो आहे तो पहिला हप्ता या स्थानिक साखर सम्राटांनी काढल्यामुळे शेतकऱ्यामध्ये मोठी जी आहे ती नाराजी पसरल्याचं दिसून आले. आपण जर दुसरीकडे बघितलं तर काही ठिकाणी गुळ युनिट आहेत, गुळ उद्योग जो आहे त्याच्यामध्ये जोगलादेवी असेल, तर इकडं उकडगाव असेल, तीर्थपुरी असेल, या गुळ युनिटमध्ये सुद्धा शेतकऱ्यांना ते जे दर देत आहेत तेही दोन हजार पाचशे रुपये दर देतात आणि आपला ऊस संपला की लगेच त्या शेतकऱ्यांना जेवढं वजन भरण तेवढे पैसे लगेच तात्काळ जे आहे ते देत आहेत. परंतु दुसरीकडे आपण जर बघितलं तर हे साखर सम्राट असतील, साखर उद्योगावाले असतील, दोन दोन तीन तीन महिने जे आहेत ते बिलासाठी लावत आहेत. म्हणून गुळ युनिटलाही एवढाच जो दर आहे, फक्त एवढे गुळ युनिटला याच्यापेक्षा वाढ मिळत नाही, तो दर जो आहे तो शेवटचा दर असतो आणि दोन हजार पाचशे रुपये हे गुळ युनिटवाले सुद्धा काही ठिकाणी दर जो आहे तो शेतकऱ्याला देत आहेत. म्हणूनच एकंदरीत स्थानिक साखर सम्राट जे आहेत कोमात गेल्याचं दिसून आलंय आणि बाहेरील साखर सम्राट जे आहेत ते सद्यस्थितीत तरी भावामध्ये ऊसाच्या बिलामध्ये जे आहेत ते जोमात असल्याचं दिसून आलंय.
चला, वास्तव न्यूजचा तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करायला विसरू नका, कमेंटही करा, याबरोबरच शेअर करायलाही विसरू नका. वास्तव न्यूज रोखठोकमध्ये आपण परत असंच वेगवेगळे विषय जे आहेत ते घेऊन भेटत राहू. तुर्तास वास्तव न्यूज रोखठोकमध्ये आपण येथेच थांबूया. तोपर्यंत धन्यवाद.